नमस्कार मित्रांनो, जत तालुक्यातील सर्वात मोठी आणि भाविकांच्या अपार श्रद्धेचं केंद्र असलेली गुड्डापूरची श्री दानम्मादेवी कार्तिकी यात्रा यंदा विशेष सोहळ्यासह भरत आहे. चला तर मग जाणून घेऊया यात्रेचं संपूर्ण वेळापत्रक आणि वैशिष्ट्य. यात्रा दिवस 18 ते 20 नोव्हेंबर 2025. दिवस पहिला, मंगळवार 18 नोव्हेंबर. पहिल्या दिवशी सकाळी 11 वाजता अन्नदासोह महाप्रसादाचा सेवेचा शुभारंभ होणार आहे. हा कार्यक्रम होईल श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान, श्री क्षेत्र गुड्डापूर तसेच श्री शब्र डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ गौडगाव यांच्या शुभ हस्ते. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक उपस्थित राहून भाविकांना आशीर्वाद देतील. दुसरा दिवस बुधवार 19 नोव्हेंबर, मुख्य दिवस. या दिवशी अमावस्या आणि यात्रेचा सर्वात मोठा सोहळा. सायंकाळी 8 वाजता भव्य कार्तिक दीपोत्सव व पालखी उत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा दिव्य सोहळा होईल श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ गुड्डापूर, श्री शब्र अभिनव संगण बसव शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ मनगुळी यांच्या सानिध्यात. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर आणि सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख हेही विशेष उपस्थित राहणार आहेत. दिवस तिसरा, गुरुवार 20 नोव्हेंबर. शेवटच्या दिवशी सायंकाळी 6 ते 9 या वेळेत होणार आहे श्रीदेवीचा भव्य रथोत्सव. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती असेल श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ गुड्डापूर, गडीनाडू अभिवृद्धी प्राधिकरण कर्नाटक राज्य अध्यक्ष सोमन्ना बेबिनवर मरद. यात्रेची खास वैशिष्ट्य: महाराष्ट्र व कर्नाटकातून दरवर्षी हजारो भाविकांचा मोठा जमाव. भाविकांसाठी अन्नदासोहची स्वतंत्र व्यवस्था, विविध स्टॉल्ससाठी वेगळी जागा, मुख्य मार्गावर पोलीस बंदोबस्त, कर्नाटक व महाराष्ट्र एसटीची स्वतंत्र बस व्यवस्था, देवस्थान कमिटीची उत्तम तयारी. भाविकांना कोणती गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी. यंदाची दानम्मा देवीची कार्तिकी यात्रा अधिक भव्य, अधिक भक्तिमय, अधिक उत्साहात पार पडणार आहे. सर्व भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे आणि देवीचा आशीर्वाद घ्यावेत ही विनंती.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.